नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण वेगळी रेसिपी घेऊन आलेलो आहोत आणि कमीत कमी मसाले आणि पटकन होणारी आहे ही भाजी आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तर आज आपण हे तुरीचे जे हिरवे सोले असतात तर त्याची आज आपण कांदा घालून सुकी भाजी बनवूया आणि मसालेसुद्धा कमी लागतात आणि भाकरीसोबतसुद्धा अप्रतिम लागते. तर चला तर आता आपण सुरुवात करूया. त्या पहिले तुम्ही प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि सोबत सबस्क्राईब पण करा. तर चला तर आता सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहे, त्यामुळं बाजारामध्ये तुरीचे शेंगा भरपूर प्रमाणामध्ये येत आहे. तर आज आपण तुरीच्या शेंगाचे हे सोले काढून भाजी बनवूया. तर हे हिरवे बघून आणायचे शेंगा छान आणि छान दाणे भरलेले पाहिजे, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला सोलून पण दाखवते. छान शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या मी. त्यानंतर आता हे सोले काढून घ्यायचे. हिरवे छान सोले पाहिजे, पांढरे नाही पाहिजे. म्हणजे हिरवे जर असले ते थोडेसे लवकर मऊ होतात. आता आपण हे सगळे सोले सोलून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण मसाल्याची तयारी करूया. तर आधीच आपण शेंगा धुवून घेतल्या होत्या. कढई गरम करायला ठेवली. पाच सहा हिरवी मिरची आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. हे तेलावरती छान परतून घ्यायचे आपल्याला. हे छान परतलं की त्यानंतर मुठभर शेंगदाणे घातले. भाजलेले शेंगदाणे आहे तरी पण आपण थोडेसे तेलामध्ये हे परतून घेऊया. आता हे छान परतून घेतलं. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्याच कढईमध्ये मी एक चमचाभर तेल घातलं आणि आपण जे सोले सोलून घेतले होते तुरीचे दाणे तर ते याच्यामध्ये आपल्याला कमी गॅसवरती छान परतून घ्यायचे आहे. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे छान परतले जाते आणि चवीलासुद्धा छान लागतात. तर कमी गॅसवरतीच आपल्याला हे झाकण ठेवून परतून घ्यायचे. अधूनमधून एक अर्धा अर्धा मिनटाला हे खालीवर करत राहायचे, म्हणजे खाली लागणार नाही. बघू शकता मस्त वाफ आलेली आहे. तर अधूनमधून झाकण ठेवून आपल्याला हे छान वाफवून घ्यायचे आहे, म्हणजे थोडेसे मऊ करून घ्यायचे आहे बऱ्यापैकी. आता हे मऊ होते गॅसवरती तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. मुठभर कोथिंबीर घातली, हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अजून हिरवी मिरची वापरली तरीसुद्धा चालते, कारण थोडंसं तिखट असलं तर चव छान लागते. तर हे मिक्सरमधून मी जाडसर भरडून घेतलेलं आहे. बघू शकता आपण कमीत कमी मसाल्यामध्ये भाजी करत आहोत. आता हा मसाला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपले हे सोले पण छान मऊ झालेले आहेत. तो मसाला काढून घेतल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते सोले टाकून घेऊया. थोडेसे जाडसर भरडून घेऊया. खूप बारीक नाही करायचं आहे आपल्याला, तुम्हाला दाखवते मी त्याप्रमाणे थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आता हे मिक्सरमधून आपण थोडंसं जाडसर करून घेतलेलं. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि मध्यम आकाराचे मी दोन कांदे कट करून घेणार आहेत बारीक. तुम्ही कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त वाढवलं तरी चालते किंवा हिरवी जी कांद्याची पात असते तीसुद्धा बारीक कट करून घेतली तरीसुद्धा चालते. कढाई गरम करायला ठेवली. तेल थोडंसं जास्ती घालायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी घातली, जिरे, हिंग घातला अर्धा चमचा, त्यानंतर जे कांदा चिरून घेतला तो त्याच्यासोबतच मी कढीपत्ता हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे कांदा लवकर परतला जाते आणि चवीलासुद्धा छान लागते. खूप आपल्याला लालसर नाही करायचा, थोडासा परतून घ्यायचा आहे. छान कांदा परतला गेला. आता आपण याच्यामध्ये जो आपण मिक्सरमधून मसाला काढला होता ते घालून घेऊया आणि छान परतून घेऊया, म्हणजे सगळं मिक्स करून घेऊया छान एकजीव. थोडीशी हळद घालायची आहे, बाकी कुठलेही आपल्याला मसाले वापरायचे नाही यामध्ये. तर आता हे छान मिक्स करून घेतलं, हे छान मसाले छान एकजीव झाले. आता आपण याच्यामध्ये जे आपण सोले भरडून घेतले ते मिक्सरमध्ये ते घालून घ्यायचे आहे. एकसारखं परतून घ्यायचं म्हणजे खाली पण लागणार नाही आणि मस्त व्यवस्थित परतलं जातं. मीठ घालायचं आहे कारण आधी पण आपण मीठ घातलेलं आहे चवीनुसार. तुम्ही हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये लगेच लिंबूसुद्धा पिळू शकता किंवा नंतर वरतून घेतलं तरीसुद्धा चालते. तर थोडंसं पाणी घालायचं आहे, पाण्याचे शिपके मारायचे दोन तीन वेळा, म्हणजे त्या पाण्याच्या वाफेमध्ये आपली छान भाजी तयार होते. अधूनमधून खालीवर करत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. तर तुम्ही या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा, चवीलासुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाल्ली तरीसुद्धा अप्रतिम लागते. तर आता आपण हे एक चार पाच मिनिट अधूनमधून झाकण ठेवून हे वाफेमध्ये वाफ काढून घेऊया. आता छान आपली भाजी तयार झाली. आपण छान गरम गरम भाकरी पण करून घेऊया. आणि तुम्ही हे जे तुरीच्या सोल्याची जी भाजी बनवता तर तुम्ही याची आमटीसुद्धा बनवू शकता, मसाल्याची किंवा साधी आपली हिरवी मिरची शेंगदाणे वापरून, ते सुद्धा भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर आज मी तुम्हाला हे सुकीचं कांदा घालून भाजी बनवून दाखवलेली आहे. तर बघूया आता भाकरी पण आपल्या छान तयार झाल्या मस्त. तव्यावरती तर हे भाजून घेऊया आपण भाकरी. तुम्ही हे भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता. आणि तुम्ही असं हे सुकी भाजी असल्यामुळं प्रवासातसुद्धा नेऊ शकता. चवीलासुद्धा अप्रतिम लागते आणि हिरवी मिरची वापरल्यामुळं चव छान लागते. तर आपली भाकरी पण तयार आहे. चला तर आता आपण ताट करूया. मस्त गरमागरम भाकरी आणि हिरव्या सोल्याची आपली ही सुकी भाजी. तर तुम्ही ही भाजी बनवताना यामध्ये लिंबू पिलं तुमच्या आवडीनुसार तरीसुद्धा अप्रतिम लागते. तर ही भाजी जर बनवली तर फक्त आपण दही घ्यायचं किंवा लिंबू घ्यायचं, दुसरी भाजी घ्यायचीसुद्धा आपल्याला गरज नाही. चवीलासुद्धा अप्रतिम लागते. आणि कमीत कमी मसाल्यामध्ये तुम्हाला दाखवलं मी, हिरवी मिरची, लसूण, शेंगादाणे आणि हळद वापरलेली आहे, बाकी कुठलेही मसाले नाही. नेहमी आपण जे मसाले वापरतो त्यापेक्षा ही थोडीशी वेगळी भाजी बनवलेली. तर जेवताना थोडंसं भाजीमध्ये दही घ्यायचं म्हणजे चवीला खूप छान लागते आणि तसंही खाल्लं तरी अप्रतिमच लागते भाजी, पण दही घालून जर तुम्ही खाल्लं तर खूपच छान लागते सुकी भाजी. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि सोबत सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.